गेल्या अनेक दिवसांपासून धुळ्यात चोरट्यांचा सुळसुळ बघायला मिळत आहे आपला मोर्चा शेतकऱ्यांचा शेत शिवाराकडे वळवला आहे शेतकऱ्यांच्या शेतीसाठी अत्यावश्यक समजल्या जाणाऱ्या पाण्याच्या मोटारी आता चोरटे चोरून नेत असल्याच्या घटना घडत आहेत एका शेतातून वारंवार मोटारी चोरी होण्याचे प्रमाण वाढले आहे या संदर्भात वारंवार पोलिसांमध्ये तक्रार देऊनही चोरट्यांचा बंदोबस्त होत नाही म्हणून शेतकरी चांगले संतापले आहेत बिलाडी तसेच गट शिवार परिसरात असलेल्या भगवान माळी अंबादास माळी नंदालाल पाटील यांच्या शेत शिवारात लागोपाठ तीन तीन वेळेस पाण्याची मोटर चोरीला गेली आहे त्या संदर्भात पोलीस तक्रार देऊनही कुठल्याही प्रकारचा पंचनामा अद्याप पर्यंत शेतापर्यंत येऊन पोलिसांनी केला नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे त्यामुळे शेतीसाठी पाणी देण्यासाठी आवश्यक असलेल्या मोटारीचीच चोरी झाल्याने आता शेती पिकाला पाणी द्यायचे तरी कसे असा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर उपस्थित झाला आहे त्यामुळे या चोरट्यांचा तात्काळ बंदोबस्त करून आमच्या शिवाराकडे रोज रात्री पोलिसांनी फेरफटका मारावा अशी विनंती शेतकऱ्यांनी केली आहे नाव नंदलाल ताराचंद पाटील वाडी भोकर रस्ता आमचं शेत आहे सायकिसन रस्ता वारंवार वायरी मोटरी चोरीत होते आहे आणि चोरांपासून आत्यार राहतात सर ते आम्ही काही रात्री पाड्या शेतकरी काय एवढं आहे नाही इतके हात्यार लिहून त्यांच्या मागे पाठला करायचा पोलिसांनी आम्हाला मदतच करत नाही काही पश्चिम देवपूर पोलिस स्टेशन आहे वारंवार त्यांना तक्रार दिली आहेत आम्ही तरी पण ते आज दखल काही घेत नाहीत लवकरात लवकर लवकरात लवकर दखल घेण्यात यावेळी आणि बंदोबस्त करावा हो ते त्यांच्या पोलिसांनी त्यांच्या त्यांचा रात्री हत्यार बी आत रात्री आम्ही येतो आणि इथं रात्री राऊंडची गाडी पाठवावी त्यांनी हो थोडाफार स शेतकरीला सहकार्य करावं हीच विनंती आहे माझं नाव भगवान ना तुमाडी राहणारा बिलाडी माझी शेतनगर शोहारमध्ये आहे माझ्या इथे तीन वेळा मोटर चोरून झालेली आहे पोलिसांना पण द दखल दिलेली आहे ते पण हे पंचनामाला येत नाही काही नाही आणि काय करायचं मेन तीन वेळेस मोटर चोरून झाली आठ दिवसापूर्वी केबल पण गायब चोरून टाकली आता सगळं नवं वायर पंधराशे रुपयाचा वायरोप टाकलेला होता ते वायर ऑफसुद्धा ते तोडून घेऊन गेले आता काय तुमची मागणी आता आता आमचं काय हो सर आता काय आम्हाला काही हो? ते पोलीस लोकांनी थोडंसं मेहनत हे करायचे ना दखल घ्यायचे ना ते काय दखल घेत नाही काय नाही लवकरचा लवकर हे कर करायला पाहिलं त्यांनी आणि <laughs> आम्ही कमीत कमी तीन वेळाचं त्यांना पण हे केलं तरी ते आज चौकशीला आलेच नाही अजून आता पण तक्रार दिलेली आहे ते पण अजून आलेले नाही चौकशीला काय करायचं आहे आता आत्महत्या करायची पाय दादा एक शेतीमध्ये काही आवडल पीक बरोबर नाही यावर्षी काय करायचं काय किती कुठून पैसे आणायचे आम्ही गरीब माणसं आहेत मोटर लगेच चोरून जाते मोटर लगे वायर चोरून जाते काय काय करायचं आहे कुठं कुठं पैसा टाकायचे पैस पैस काय टाकायचे सर माझी विनंती पोलिस स्टेशन पोलिसांना किराण आमच्या शेताकडे लक्ष द्यायचं आणि या रात्री काही ना काही चक्कर मारायचं आहे लवकरच लवकर चोरांचा बंदोबस्त करा करावायची ही विनंती पोलिसांना